बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी संबोधी अकादमी महाराष्ट्र व वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट संस्थेच्या वतीने समाजभूषण डॉक्टर भीमराव हत्तीअंबीरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राप्त झालेल्या बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापना या कार्यक्रमाचं आयोजन दौलताबाद येथे दुपारी करण्यात आलं असून या कार्यक्रमास उपासक उपासिका यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आयोजक विनोद कांबळे यांनी केलंय.
सर्व उपासक व उपासिका यांना सप्रेम जय भीम. मी विनोद कांबळे, वाळूज महानगर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा सामाजिक न्याय विभागाचा अध्यक्ष आहे. बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी संबोधी अकादमी महाराष्ट्र व वर्ल्ड अलायन्स बुद्धिस्टच्या वतीने बुद्धरूप म्हणजेच बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम दुपारी अडीच वाजता संपन्न होत आहे. दौलताबाद व परिसरातील सर्व बौद्ध उपासक व उपासिका यांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करतो. जय भीम.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.